आणि उपस्थित रसिक हो, माणिकताईंच्या बाबतीत वेगवेगळ्या वक्त्यांनी बरेच विचार मांडले आहेत आणि ते माझ्या विचाराशी पण खूप जुळणारे आहेत. तरी देखील त्यांचं गाणं, त्यांचं व्यक्तिमत्व हे किती मोठं होतं, तर तुका आकाशा एवढा असं जेव्हा आपण म्हणतो तशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व थोडे थोडे असे मी काही सांगेन की ज्याच्यातून मला त्या काय वेगळ्या दिसल्या हे सांगण्याचा प्रयत्न करेन. मुळामध्ये माझी थोडीफार चुकीची असेल पण संशोधन वृत्ती आहे आणि त्यामुळे मी प्रत्येकाच्या गाण्याकडे थोडंसं संशोधनाच्या दृष्टीने बघतो. लहानपणी मी अमृत होनी गोड गात असे माझ्या आईने शिकवलं म्हणून, पण ते कोणाचं गाणं आणि काय त्याचा राग काही माहीत नव्हतं. आणि आमचे एक शिक्षक जे आहे ते मला दर दररोज ते म्हणायला सांगायचं. मी म्हटलं किती वेळा म्हणायला सांगता. खूप वर्षानंतर माझ्या लक्षात आलं की ते पंढरपूरचे होते आणि म्हणून त्यांना त्या विठ्ठलाची आठवण आली की ते मला आपलं ह्याला आठवण. म्हणजे गाण्यामुळे किती माणूस एखादा भारावून जातो हे त्यावेळेला मला तरी कळलं नाही, तरी नंतर कळलं की अशा ह्या स्मृती माणसांच्याकडे राहतात. अनेक वर्ष मी माणिकताईंना भावगीत गायक म्हणून समजत होतो. एक गाणं मी त्यांचं नागपूरला ऐकलं होतं, त्यावेळेला मी लहान होतो आणि त्यांचं गाणं ऐकल्यानंतर मला तो राग काय ते काही कळलं नव्हतं. पण एक गोष्ट लक्षात आली की त्या इतकं सुंदर रीतीने त्यांचं प्रेझेंटेशन होतं, बसल्या इतक्या सुंदर, त्यांचं वागणं इतकं सुंदर, कलाकारांशी नातं, की त्या दिवशी मी त्याच ह्याच्यावर भारावून गेलो. त्यांचं गाणं समजण्याचं माझ्या समजण्याच्या पलीकडे होतं त्यावेळेला. नंतर मी जेव्हा त्यांच्या ह्याचा अभ्यास करायला लागलो, कारण मला असं कोणाला तरी हा विषय सुचवायचा होता की याच्यावर पी एच डी व्हायला पाहिजे. आज ते पण मी सांगणार आहे की तुम्ही काय करावं, माझ्यासाठी करा किंवा लोकांसाठी करा. तर त्यांचं गाणं हे वेगळं मला सारखं दिसत असायचं. म्हणून मी अभ्यास करताना माझ्या असं लक्षात आलं की सुरुवातीचं फॉर्मल एज्युकेशन त्यांनी दत्तोपंतांच्याकडे घेतलं, बागलकोटकर त्यांच्याकडे घेतलं, नंतर भोपेंच्याकडे त्यांनी त्यांचा ते जाऊन शिकवायचे त्यांच्याकडे, आप्पासाहेब भोपे भोपे हे त्यांच्याकडे जाऊन शिकवायचे आणि हे ह्याला मी फॉर्मल एज्युकेशन असं म्हणतो. आणि नंतर मग त्या सुरेशबाबू मानेच्याकडे गेल्या, त्यांच्याकडे त्यांनी खूप चांगली तालीम घेतली आणि हे सगळे ग्लिम्सेस त्यांच्या गाण्यामध्ये दिसतात. आता मला इथं जो मुद्दा सांगायचा तो असा आहे की फॉर्मल एज्युकेशन घेणारे गायक आणि फॉर्मल एज्युकेशन न घेणारे गाणं म्हणजे पठडीतून शिकलेले यांच्यामध्ये मी भेद करत असतो की जे गाणं असं सांगतं की हमारे घराणे से हमको मिला है, की घराण्यात जे गाणं शिकतात त्यांच्या गाण्यामध्ये आणि जे फॉर्मल एज्युकेशन शिकून जे पुढे गाणं सादर करतात त्यांच्यामध्ये फरक असतो. आणि त्याचं कारण असं असतं की घराण्याची एकच परंपरा त्यांच्यासमोर दिसलेली असते, त्याच्यातले आवक जावकची जी वेगवेगळ्या, आत्ता जसं कुंटे सरांनी सांगितलं की ती वेगवेगळी कशी असू शकते याची माहिती घ्यायची असेल तर मला असं वाटतं की फॉर्मल एज्युकेशन असण्याची गरज आहे. आणि हे मला त्यांच्या गाण्यात दिसलं. जेव्हा मी त्यांचा जो कंस ऐकला त्या जो कंसचा त्यांनी केलेला विचार हा अतिशय वेगळा होता, की जो कुमार गंधर्वांनी केलेला विचार वेगळा होता, इतरांनी केलेला वेगळा, त्याच्यापेक्षा यांचं गाणं मला याच्यामध्ये जोकंस वेगळा दिसला की त्यांनी त्या जोग आणि कंसचा असा एक वेगळा विचार करून त्याला आपल्याला काहीतरी वेगळं करता येईल का असं त्यांना त्याच्यामध्ये बहुतेक दाखवायचं होतं. मध्यमार्थ त्यांचं प्रा प्राबल्य त्यांनी जे दाखवलेलं आहे. तर म्हणजे काय होतं की हा जो विचार करतो हा एकाने फॉर्मल एज्युकेशन घेतल्यानंतर त्याच्या ह्याच्यामध्ये होत असतो. त्यांच्या गाण्याचा लगाव मी जेव्हा बघितला तेव्हा तो पूर्णपणे पूर्णपणे किराण्याचा आहे असं म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने त्यांना बशीर खासाहेब आग्रावाले त्यांची सुरुवातीला तालीम मिळाली होती. आता आग्रा घराण्याचे लगाव कसे असतात हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. आग्रा घराण्याचे लोक गातात चांगले, पण त्याला आमच्यासारखे चुकून म्हणजे म्हणू नये पण त्याला ते रेकणारे गावही म्हणतात. आवाज असा रेखून लावायचा आणि त्याच्यातून ते गाणं ते फुलं जातं, अर्थात तो पण एक प्रकार असतो. तर त्या प्रकारच्या गाण्याची तालीम मिळून सुद्धा त्यांच्या गाण्यामध्ये कुठे रेकलेपणा दिसत नाही. तर हे त्यांना त्यांनी जाणून बुजून केलं तर मला असं वाटत नाही की जाणून बुजून केलं. त्यांच्या आवाजाची जातच इतकी छान होती. घराण्याला वरदान लाभलेलं होतं सुरेलपणाचं. बघा, हिराबाई त्यांच्या मातोश्री त्या अतिशय चांगल्या सुरेल गाणाऱ्या होत्या. त्यांच्याही मातोश्री ज्या होत्या त्या पण अतिशय सुरेल गाणाऱ्या म्हणून प्र प्रसिद्ध होत्या. त्यामुळे बाराव्या वर्षी जर त्यांनी गायलं तर त्याच्यात काही वेगळं वाटण्यासारखं नाही. म्हणजे एखाद्याला सुरेलपणाचं वरदान मिळतात. लताबाईंना जसं की त्या जन्मल्या त्या सूर घेऊन जन्मल्या, तसं माणिकताईंचं आहे. पण त्याच्यानंतर त्याच्यावर संस्कार करण्याचा जो एक प्रकार असतो त्या संस्कारामुळे चांगलं होतं. म्हणून मला काही वेळा नुसतं ज्यांनी गाणं केलेलं आहे आणि संस्कार घेऊन गाणं सादर केलेलं भावगीत मला हे जास्त आवडतं. त्यांच्या याच्यामध्ये कुठे कुठे त्यांनी तानांसाठी संगीतकारांनी जागा ठेवली, पण त्या जागा त्यांनी अशा काही घेतलेल्या आहे की संगीतकारांनी त्या सांगितलेल्या नाही, हे मला तेव्हाच लक्षात होतं.
म्हणजे त्याच्या गळ्यातून ते निघू शकत नाही, त्याला ते सांगता येऊ शकत नाही. नंतर त्यांनी जी तालीम घेतली ती सुरेश बाबूंच्याकडे घेत असताना काय घेतलं असेल तर सुरांचा सुरेलपणा असतो, त्याच्यात एक शेवटली पायरी असते. अत्युच्च सुरेलपणाचा जो कस असतो तो किराणा घराण्यात असतो आणि तो आमचे सुरेश बाबू माने हे खूप चांगल्या रीतीने सांगू शकत होते, पण तो त्यांनी तेवढाच घेतला. मी हे मुद्दाम आता थोडंसं तुलना एक मिनिट करू नये पण करू तुम्हाला सांगतो की दोन लोकांचे हे सुरेश बाबू मानेच्याकडे शिकलेल्या दोन गायकांचे जो कंस ऐकले आणि त्याच्यानंतर मला असं लक्षात आलं की प्रभाताईंनी पण जो कंस गायलेला आहे आणि माणिकताईंनी पण जो कंस गायला, ह्या दोन जेव्हा मी असं एकामागे एक ऐकतो तेव्हा मला असं लक्षात येतं की ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक आहे. सुरेश बाबू मानेच्याकडून डायरेक्ट शिकल्यानंतर जो काही मिळालेला एक वारसा आहे तो त्याच्यामध्ये इतर लोकांनी त्यांच्यावर केलेले संस्कार, त्या संस्कारामुळे ते गाणं कसं बदललं, संस्कार कोणाकोणाचे झाले, तर त्याच्यानंतर इनायत खान साहेबांच्याकडे काही दिवस शिकलं आणि नंतर खऱ्या अर्थाने जगन्नाथ बुवा पुरोहित त्यांच्याकडे त्या बरेच वर्ष शिकल्या आणि त्या बरेच वर्ष शिकल्यानंतर त्यांचं गाणं म्हणजे मला त्यावेळा असं वाटत होतं, मी हा प्रश्न कधीतरी आमच्या गुरुजींना पण विचारला की म्हटलं बाईंचं गाणं एवढं सुंदर आणि गजान जगन्नाथ बुवांच्याकडे कशाला शिकायला जातात असं माझ्या मनातला प्रश्न होता. चुकीचा असेल, मी आजही कबूल करतो, पण मला असं वाटलं की यांचं गाणं इतकं चांगलं असताना हे पंडित राम मराठे, यशवंतराव जोशी, माणिकताई हे सगळे त्यांच्याकडे जायचे, कशासाठी जात होते असा प्रश्न मी त्यांना विचारला. तेव्हा ते मला असं म्हणाले की ह्यांच्याकडे गाण्यातली विविधता आहे, शब्दांचे उच्चार सुंदर कसे असावे याचं एक त्यांच्याकडे सौंदर्य आहे. कारण ते काय, ते कराचीचं सगळं हे ऐकायचं, त्यांच्या सगळे ऐकण्याच्या ज्या पद्धती होत्या, तानांच्या पद्धती होत्या, ह्या थोड्या वेगळ्या होत्या. म्हणून मला हे माहीत आहे की विलायत हुसेन खान साहेबांच्याकडे शिकलेले, डायरेक्ट शिकलेले आणि विलायत खान साहेबांच्याकडे शिकून त्याच आग्रा घराण्याला वेगळा साज देणारे असे हे वेगळे सगळे गायक तयार झाले. याच्यामध्ये जगन्नाथ बुवांचं पण मोठेपण आहे. आम्ही शिकत असताना आम्हाला असं सांगितलं जायचं, असा स्वर लावायचा म्हणजे असाच लावायचा, इतक्याच ह्याने लावायचा. तसं त्यांनी केलं नाही. त्यांनी मॅटर मॅटर दिलं, त्यांनी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शब्दांचे संस्कार संस्कार केले. माणिकतांचे उच्चार इतके सुंदर, अत्यंत सुंदर हिंदीमधले. त्याचं कारण भोलानाथ भट्ट.
भोलानाथ भट्टकडे यांनी त्यांनी तालीम घेतली होती अलाहाबादला असताना. हे कोठीवाले गवई होते, त्यांच्याकडे अनेक हे होते, टप्पे इतके सुंदर गायचे की त्या टप्प्यांचा बाज मला त्यांच्या तानेमध्ये दिसतो. तुम्ही आता कधी गे पुन्हा परत गेल्यानंतर त्यांचं गाणं ऐका आणि तुम्हाला लक्षात येईल की बाकीच्या घराण्यातले ज्या ताना असतात त्या सरळ सरळ ताना दिसतात. किराण्याच्या वेगळ्या असतात, जयपूरच्या वेगळ्या असतात, आग्र्याच्या वेगळ्या असतात. त्या त्याच्या पलीकडे ही टप्प्या अंगाची एक वेगळी तान जी आहे ही त्यांच्या गाण्यामध्ये अतिशय चांगल्या रीतीने त्यांनी आत्मसात करून त्याचं रसायन त्यांनी तयार केलं आणि त्यामुळे त्यांचं गाणं अतिशय समृद्ध झालं. आता राणीताईंना मला एक फक्त अनुभव सांगायचा आणि मी थांबतो. मी याच्यावर बराच वेळ बोलू शकलो असतो पण आज बोलणार नाही. मी मध्ये लिप्झिग ह्या गावाला गेलो. बाखचं ते स्वतःचं गाव आहे, तिथे ते तिथे त्याचं एक सुंदर म्युझियम आहे आणि त्या म्युझियमला बघितल्यानंतर मला असं वाटलं की भारतातल्या अशा एखाद्या सर्व प्रकारावर अधिराज्य करणाऱ्या गायिकेच्या नावाने असं एखादं सुंदर म्युझियम का असू नये. तिथे त्यांनी केलेल्या प्रत्येक कृतीचं विश्लेषण केलेलं असं मोठं म्युझियम आहे. आज आपल्या इथे शेलार साहेब आले होते, त्यांना पण मी विनंती केली, कोणी निरोप पोहोचा त्यांच्याकडे की तुम्हाला जर खरंच काहीतरी करायचं असेल महाराष्ट्रातील स्त्री गायकांसाठी तर तुम्ही असं करा की ज्यांनी ह्याला मोठं योगदान दिलं आणि ते भारतात नाही भारताबाहेर दिलं अशा लोकांचं एक सुंदर म्युझियम तयार करून ते आपल्या लोकांसाठी पुढच्या पिढीसाठी उपलब्ध करून दिलं पाहिजे. तेव्हाच खऱ्या अर्थाने त्यांची जन्मशताब्दी चांगल्या रीतीने साजरी होईल असं मला वाटतं. वर्षभर राणीताईंना मी पुन्हा विनंती करतो की त्यांच्या शास्त्रीय संगीताचे पण कार्यक्रम ठेवा. माझ्या मनावर जो असा कोरला गेलेला फक्त भावगीत गायिका किंवा ठुमरी गायिका वगैरे तसं नसताना शास्त्रीय संगीत उत्तम सादर करणाऱ्या आणि वेळेत सादर करणाऱ्या, माझ्यासारख्या वेळ न लावणाऱ्या त्या गायिकेनी इतकं चांगलं काम केलं आहे, तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करू.